अजित पवारांचं ज्या पद्धतीने दुर्दैवी अंत झाला तो वाईटच, मात्र हा संपूर्ण थरार नेमका कसा घडला, काय तुम्ही प्रत्यक्षदर्शी आहात, काय पाहिलं तुम्ही?
खूप वाईट आहे, खूप अतिशय. इथं जे ट्रेनिंग सेंटर आहेत दोन, त्यांची विमानं सतत लँडिंग होतात किंवा हवेत झेपवत असतात, त्यामुळे आमचं कधी लक्ष जात नाही. पण आजच्या विमानाचा आवाज आणि जो स- हे जे आवाज आणि त्याचं जे हालचाल होती की हवेतच लटपटत होतं त्या असं, आणि इतकं खाली आलं होतं की असं वाटलं की आता हे विमान पडतंय की काय असं. हां, घराच्या अगदी घराच्या जवळ आलं. हां,
ज्या बारामतीमध्ये ज्या दादांनी विकास केला त्या दादांनाच नाही का की योग्य तातडीची सेवा मिळाली नाही. अग्निशमक दल नाही का की योग्य वेळेस मिळालंच नाही. सगळ्या लोकांनी घरातून बादली आणून पाणी हे केलं.
ज्या बारामतीचं रोल मॉडेल संपूर्ण जगाच्या पटलावरती नेलं, त्याच बारामतीमध्ये अजित पवारांचा असं दुर्दैवी अंत होणं काय वाटतं मला?
आज बारामतीकरांसाठी खरोखरी काळा दिवस आहे.
योग्य वेळेवरती अत्यावश्यक ज्या काही गोष्टी आहेत त्या मिळाल्या नाहीत आणि त्यामुळेच त्यांचं
असं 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 नाही म्हणता येणार, खरं आहे हे. फक्त एक आम्हाला मला जी मला मी जी प्रत्यक्ष पाहिलं त्यात खंत वाटली की अग्निशामक दलाची जी गाडी होती ते दादांच्या ताफ्यात ते ती रिकामीच होती, ती पाणी नव्हतं असं मला वाटतंय.
दादांचा यांना हा दौरा त्यांना जर माहिती होता तर तेवढी सेवा आणि तेवढ्या अपुऱ्या होत्या.
म्हणजे
गोष्टीची पूर्तता होती.
येस, नव्हत्याच नव्हत्याच.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात दुःखद निधन झालं आणि हा संपूर्ण थरार ज्या डोळ्यांनी पाहिला ते प्रत्यक्षदर्शी आपल्यासोबत आहेत. अजित पवारांचं ज्या पद्धतीने दुर्दैवी अंत झाला तो वाईटच, मात्र हा संपूर्ण थरार नेमका कसा घडला, काय तुम्ही प्रत्यक्षदर्शी आहात, काय पाहिलं तुम्ही?
खूप वाईट आहे, खूप अतिशय. अं, विमान जनरली विमान सगळे जे येतात बारामती ट्रेनिंग सेंटर असल्यामुळं, अं, इथं जे ट्रेनिंग सेंटर आहेत दोन, त्यांची विमानं सतत लँडिंग होतात किंवा हवेत झेपवत असतात, त्यामुळे आमचं कधी लक्ष जात नाही. पण आजच्या विमानाचा आवाज आणि जो स- हे जे आवाज आणि त्याचं जे हालचाल होती की हवेतच लटपटत होतं त्या असं, आणि इतकं खाली आलं होतं की असं वाटलं की आता हे विमान पडतंय की काय असं. हां, घराच्या अगदी घराच्या जवळ आलं. हां, घराच्या जवळ आल्यानंतर असं आल्यानंतर असं वाटलं की विमान पडन आणि लँडिंग झालं असं आम्हाला असं सुरुवातीला तर वाटलं. पण तर नंतर कळालं की हवेत धुरांचा ज्यावेळेस लोट दिसलं त्यावेळेस गावाकडली सगळी पळत पळत यायला लागली, सगळे गावातली सगळीच पळत यायला लागली. कुणी म्हणजे आता इथं नंतर आल्यानंतर असं लक्षात आलं की आग आग मोठी लागलेली आणि आग लागलेली विमान खाली पडल्यानंतर त्या त्या लोकांनी पाण्याच्या बादल्या शेतकऱ्यांनी इथून जवळ आसपासच्या लोकांनी आणल्या, पाणी बा पाणी मारण्यासाठी प्रयत्न केला. आ- हा, म्हणजे खरं आहे हे. पण आता ज्या दादांनी बारामतीत खरं हे वाक्य आहे आता स- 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 ऐका, ऐका,
काय झालं, काय झालं ते, काय काय झालं, काय झालं?
ज्या बारामतीमध्ये ज्या दादांनी विकास केला त्या दादांनाच नाही का की योग्य तातडीची सेवा मिळाली नाही. आ, आ, नाही अग्निशमक दल नाही का की योग्य वेळेस मिळालंच नाही. सगळ्या लोकांनी घरातून बादली आणून पाणी हे केलं. जेव्हा लोकांना आम्ही शेतात शेतात आमच्या लोक कामं करत होती त्यावेळेस त्याला सगळ्यांनी बघितलं की इथं मोठा नाही का कसा स्फोट झालेला आहे. मग सगळ्या गावातील लोकांनी इकडे धाव घेतली आणि त्याच्यानंतर आम्हाला जेवढं ज्या ज्या लोकांना अवेलेबल करता येईल एवढ्या लोकांना आम्ही कॉल केला.
बर.
नंतर लोक इथं गोळा झाले. त्याच्यानंतर दादांची तर ते बाहेरच खुर्ची बरोबर ते बाहेरच पडलेले होते. आणि मग ते लोकांनी
हे जे हे जे विमान होतं हे अजित पवारांचंच आहे आणि यात अजित पवार स्वतः आहेत, याची माहिती तुम्हाला कधी समजली?
इथं आल्यानंतर समजलं की कारण पोलिसांच्या गाड्या पण आल्या, कारण अपघात झालाय हे विमानतळावर समजलं.
हम्म.
पण असं दादांना कार्यकर्ते गोळा म्हणजे दादा येणार आहेत म्हणून जे आता निवडणुकीच्या प्रचारासाठी येणार होते, त्यामुळे सगळ्यांना माहित होतं की दादांचं
हम्म, हम्म,
माहित होतं दादा दादा बारामतीत येणार म्हटलं की आम्हाला समजतं.
प्लेन आलंय. आणि ह्यानंतर म्हणजे दादांचंच विमान आहे पडलंय, पण वाचवण्याचा असं म्हणजे त्यामुळं सगळे आले, परंतु विमानात जो जाळ होत होता त्यामुळं शक्यच नव्हतं की म्हणजे त्याच्या ज्वाला वगैरे आणि तिथं जवळ जाणं शक्यच नव्हतं, कारण एकोपाठोपाठ एक चार असे स्फोट झाले मोठेले, म्हणजे अगदी खूप मोठ्याला स्फोट झाले, त्यामुळं जवळ जाणं शक्य नव्हतं.
हम्म.
आणि त्यानंतर म्हणजे दादांचं आहे हे आधीच समजलं होतं की इथं येतानाच म्हणजे समजलं. म्हणजे
ताई, ज्या अजित पवारांनी बारामतीवरती नितांत प्रेम केलं, ज्या बारामतीचं रोल मॉडेल संपूर्ण जगाच्या पटलावरती नेलं, त्याच बारामतीमध्ये अजित पवारांचा असं दुर्दैवी अंत होणं काय वाटतंय मला?
आज बारामतीकरांसाठी खरोखरी काळा दिवस आहे काय. आणि त्याच्यामुळं दादांच्या बद्दल जर का सांगायचं म्हटलं ना तर असा नेता पुन्हा होणे नाही, एवढंच बोलू शकते.
नाही, खरंच एक वेगळा काळ होता.
शब्दात व्यक्त होता येत नाही, शब्दात व्यक्त होता येत नाही. खूप मोठं दुःख आहे आमच्यासाठी.
हम्म.
आम्ही विचार सुद्धा कधी काय मनात शिवणार नाही असं.
आणि ज्या दादांनी नाही का की ते अग्निशमन योग्य वेळेस नाही ना मिळालं ह्याची खंत खूप मोठी वाटते की
आणि
हम्म.
अशा नाही की अशा वेळ कोणावरती परत येऊ नये.
म्हणजे
खरं तर प्रशासनावरती पकड असणारे दादा, हे तुम्ही मान्य करताय का की प्रशासनावरतीच पकड असणाऱ्या दादांचं योग्य वेळेवरती अत्यावश्यक ज्या काही गोष्टी आहेत त्या मिळाल्या नाहीत आणि त्यामुळेच त्यांचं
नाही, असं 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 नाही म्हणता येणार, खरं आहे हे. फक्त एक आम्हाला मला जी मला मी जी प्रत्यक्ष पाहिलं त्यात खंत वाटली की अग्निशामक दलाची जी गाडी होती ते दादांच्या ताफ्यात ते ती रिकामीच होती, ते पाणी नव्हतं असं मला वाटतंय. कारण ती <laughs> असं वाटतं
होती पण पाणी नव्हती,
पाणी कमी होतं, कमी होतं, पाणी होतं, पाणी कमी होतं.
असं हा म्हणजे अतिशय कमी पाणी.
कारण आम्ही ज्यावेळेस आलतो त्यावेळेस गाड्या येतच होत्या. त्या गाड्या येण्याच्या वेळेस आम्ही बघितलं
आम्ही तर सगळे दादांची बॉडी
हे हे शोकांतिका आहे.
की निम्मी पण निम्मी पण गाडी पाण्याने भरलेली नव्हती. म्हणजे याचा अर्थ असा होता की दादांचा यांना हा दौरा त्यांना जर माहिती होता तर तेवढी सेवा आणि तेवढ्या अपुऱ्या होत्या,
निम्मी नसेल का अगदी थोडं पाणी असेल, म्हणजे
गोष्टीची पूर्तता होती.
येस नव्हत्याच नव्हत्याच.
शंभर टक्के खरं आहे की टँकर मध्ये जे अग्निशामक दलाचा टँकर होता त्यात पाणी कमी असेल, अतिशय कमी असेल टोटकं.
त्यामुळं जेवढ्या गोष्टी आमच्या म्हणजे
म्हणजे जे आम्ही बादलीने मारलं त्यापेक्षा टँकर मधनं कमी मारलं. पहिला जो टँकर आला होता म्हणजे अग्निशामक दलाची गाडी आली होती ना, त्यात आम्ही बादली
स्फोट एवढा भयान होता की ते शब्दात पण असं सांगू शकत नाही, एवढे स्फोट होते. त्याच्यामुळे लगेच दादांना बाहेर काढणं पण, आणि कोणाला माहित नव्हतं की दादांचंच विमान आहे म्हणून,
हे हा माहीत
आधी
त्याच्यामुळे लगेच कोण हे करू
नसताना
सुरुवातीला माहित काय
शकत
हा माहित नसताना
म्हणले?
माहीत नसताना माहीत नसताना गावकऱ्यांनी जी मदत केली, बादल्यांनी घरातनं बादल्या आणून पाणी वतलंय आम्ही सगळे तिथं असताना.
हम्म. हम्म. बर,
म्हणजे वड्यातनं पाणी आण, घर घरातनं पाणी आण, कुठनं जिथनं मिळेल तिथनं पाणी आणून ओतलं, पण ती अपुरं होतो. एवढ्या बादलीने त्या चिमणी भराचे काय उपयोग, एक निरर्थक आशा होती ती.
नक्कीच. बर, ठीक आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की अजित पवार हे आपल्या तू राहिले नाही आणि त्यांचा दुर्दैवी असा अंत झाला आहे. प्रत्यक्ष दर्शनांनी संपूर्ण घटना आपल्याला सांगितली आहे की या ठिकाणी अशा पद्धतीने ज्यावेळेस विमान हे धावपट्टीवरती येत होतं त्यावेळेस त्या विमानाने अचानक पेट घेतला आणि तो पेट घेतलेला विमान थेट या ठिकाणी येऊन कोसळला, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी समस्त ग्रामस्थांनी दिली. आणि ज्यानंतर ह्या संपूर्ण विमानाचा अपघात झाला त्यानंतर ग्रामस्थांनी कशा पद्धतीने धाव घेत मदतीसाठी प्रयत्न केले, मात्र त्यांचे मदत देखील असफल ठरले. त्यामुळे आता महाराष्ट्राचा एक विकासाचा पर्व या ठिकाणी हरपला आणि या विकासाच्या पर्वाला BakharLiveकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.